आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
साल्हेर किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या घनदाट जंगलामध्ये शुक्रवारी कळवण तालुक्यातील गोपळ खडी येथील रहिवासी रामभाऊ गोटीराम वाघ व कळवण येथील नरेश रंगनाथ पवार या दोघांवरती तीक्ष्ण हत्यारे डोक्यामध्ये आणि मानेमध्ये चेहऱ्यावरती वार करून त्यांचा खून झाल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभिजित सोनचे यांनी दोन्ही मृतदेहाची वैद्यकीय तपासणी केली. या दोघांचा मृतदेह हा पूर्ण कुजलेल्या अवस्थेत असल्याने घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन नाशिकहून फिंगरप्रिंट एक्सपर्ट व श्रवण पथक यांना पाचारण करण्यात आले. तब्बल 11 तास जायखेडा पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करून पंचनामा व संबंधित नातेवाईकांची सखोल चौकशी केली. साल्हेर परिसरात या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. साल्हेर किल्ला परिसरात हे दोघं व त्यांचे साथीदार गुप्तधन काढण्यासाठी आले असावेत. त्यांच्यात बाचाबाची झाली असावी व त्यांच्या साथीदाराने तीक्ष्ण हत्याराने या दोघांच्या डोक्यात वार केले असावेत, अशी दबक्या आवाजात चर्चा आहे. पोलिसांनी या संदर्भात संशय व्यक्त केला आहे. बागलाण पश्चिम आदिवासी पट्ट्यातील पर्यटन स्थळ साल्हेर किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या घनदाट जंगलामध्ये दोन जणांचा मृतदेह आढळून आला असता संध्याकाळी झाल्यामुळे पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी बंद करून शनिवारी सकाळी 7 वाजता जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक संदीप चेडे, पोलीस हवालदार शरद भगरे, पोलीस नाईक योगेश क्षीरसागर, दिनेश जाधव, विनोद मोरे, रामराव शेटे, पोलीस कॉन्स्टेबल अरुण वनसे, पृथ्वीराज बारंगळ, अक्षय पाटील, तुषार मोरे आदी पोलीस अधिकाऱ्यांसह कर्मचारी हे साल्हेर किल्ल्यावरती चढून घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळीची पाहणी करून सदर घटनेचा पंचनामा करण्यात आला. या घटनेचा जायखेडा पोलीस ठाण्यामध्ये 500 2024 BNS 2023 कलम 103 238 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट हे करीत आहेत. मयत झालेल्या इसमाची मोटरसायकल CCTV कॅमेऱ्यामध्ये 5 आरोपी उचलताना दिसत आहेत. सदर मोटरसायकल ही घटनास्थळापासून 5 किलोमीटर अंतरावरील भिकारसोंडा या गावाच्या गोगल्यामध्ये घाटामध्ये अडून आली. जायखेडा पोलिसांनी संबंधित मयत झालेल्या नातेवाईकांकडून जाब जबाब नोंदवला. पोलिसांनी मोबाईल तपासणीला वेग तपासणीसाठी खून झालेल्या ठिकाणी सापडलेले मोबाईल्स, मोबाईल्स कव्हर, कपडे आदी वस्तू पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. बागलाण वृत्तांतसाठी भास्कर बच्छाव.